नमस्कार मैत्रिणींनो, तर मला आज असं सांगायचं आहे तुम्हाला की आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे. कारण की स्त्रियांनी जर स्वतःची काळजी घेतली तर त्या कुटुंबाची काळजी घेऊ शकता. स्त्री फिट तर घर फिट, फॅमिली फिट. म्हणजे तिची तब्येत चांगली असली तर ती दुसऱ्यांची काळजी सहज घेऊ शकते. तर स्त्रीने काय करायचे, घरातली आई, बहीण, त्यांनी काय करायचे, बायको, तर स्वतःची काळजी घ्यायची म्हणजे काय करायचं नेमकं? स्त्रिया म्हणतात की नेमकं काय करायचं, आम्ही तर दवाखान्यात जातो लगेच तब्येत बिघडल्यावर, किंवा जेवण व्यवस्थित करतो, सर्व करतो, आम्ही फिरायला जातो. तर तसं न करता तुम्ही काय करायचंय, रोज स्वतःसाठी एक तास द्यायचा आहे. रोज वर्कआउट करायचे. वर्कआउट म्हणजे व्यायाम करायचा आहे, तो रोज एक तास केलाच गेला पाहिजे. मग फक्त व्यायाम करून होईल का? तर नाही, त्याच्यासाठी आपलं डाएट पण व्यवस्थित पाहिजे, आपलं खानपान पण व्यवस्थित पाहिजे. डाएट म्हणजे काय? तर डाएट म्हणजे उपाशी राहणं असं आहे का? नाही, डाएट म्हणजे उपाशी राहणं नाही, तर डाएट म्हणजे सकस आहार घेणं. आपल्या शरीराला पोषण तत्व मिळण्यासाठी काय गरजेचं आहे, तर विटॅमिनयुक्त खाल्लं पाहिजे, कार्बोहायड्रेट कमी खाल्लं पाहिजे, जे आपल्या शरीराला प्रोटीन मिळतील तेच खाल्लं पाहिजे आणि तेलकट तुपकट पदार्थ बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे, त्याला डाएट असं म्हणतात. तर म्हणजे ज्यांचं वजन कमी असतं ना, तर त्यांनीसुद्धा डाएट प्लॅन करायचा असतो. डाएट प्लॅन म्हणजे संतुलित आहार, सकस संतुलित आहार. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा आहार ठेवायचा आहे. पहिली गोष्ट, व्यायामासाठी एक तास द्यायचा आहे. दुसरी गोष्ट, सकस संतुलित आहार ठेवायचा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुमची झोप एकदम प्रॉपर घेतली पाहिजे. आपल्याला कमीत कमी सात ते आठ तासाची झोप पाहिजे असते. तर आपल्याला जर पुरेशी झोप मिळाली तर आपलं अन्नपचन व्यवस्थित होतं. आणि चौथी आणि महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट म्हणजे पाणी. आपण शरीराला किती पाणी देतो, कारण की आपल्या शरीराला किती पाणी पाहिजे हे सर्वांना माहीत नसतं. पण आपल्या शरीराला स सहजासहजी ज्यांचं वजन पन्नास, साठ, सत्तर इतकं असतं त्यांना तीन ते चार लिटर पाणी पाहिजेच. आणि सत्तरच्या पुढे वजन तर नकोच आहे, आपल्यासाठी ते घातक असतं, चांगलं नसतं. तर तुम्ही तीन ते चार लिटर पाणी पिलं पाहिजे. मग तीन ते चार लिटर पाणी कसं पिलं पाहिजे? एकदम पिलं पाहिजे का? तर नाही, तर ते नेमून घ्यायचं. सकाळी एक लिटर पाणी पिलं पाहिजे, नंतर दहा अकरा वाजता एक लिटर पाणी पिलं पाहिजे, अर्धा लिटर पिलं पाहिजे, नंतर जेवण झाल्यावर एक तासाने आणखी अर्धा लिटर पाणी पिलं पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही ते टप्प्याटप्प्यावर वाटून घ्यायचे आणि तशा पद्धतीने पाणी प्यायचे. आणि संध्याकाळी आठ ते नऊ वाजेनंतर आपण कमी पाणी प्यायचे.
कारण की आपल्याला मग झोप व्यवस्थित लागणार नाही, आपल्याला घडी घडी वॉशरूमला उठावं लागेल. आपली झोप प्रॉपर झाली नाही तर आपलं अन्नपचन व्यवस्थित होणार नाही. अन्नपचन व्यवस्थित झालं नाही तर आपण सकाळी वर्कआउटला उठू शकत नाही आणि झोप व्यवस्थित झाली नसते आणि अन्नपचन व्यवस्थित झालेलं नसतं तर आपल्या शरीरात फॅट तयार होतं. जर अन्नपचन व्यवस्थित झालं तर शरीरात फॅट तयार होत नाही. तर अशा ह्या बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्या तुम्ही फॉलो करा आणि तुम्हाला माझे विचार कसे वाटले हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगू शकता. आणि जर कुणाला वजन कमी करायचं असेल तर त्यांनी मला नक्की कॉल करा, मी त्यांना नक्की सल्ला देईल चांगला. Thank you.